नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्याच्यासाठी काल शासनाने एकशे अठ्ठावीस कोटी मंजूर केलेले आहेत. त्याच्यामध्ये परभणी जिल्हा असेल, सातारा आणि सांगली पुणे विभागामधले आणि औरंगाबाद विभागामधले परभणी जिल्हा. तर मित्रांनो, याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला किती हेक्टरी पैसे भेटणार आहेत आणि नेमकी रक्कम किती याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात की मराठवाड्यातील जो परभणी जिल्हा आहे याच्यामध्ये सर्वात जास्त नुकसान जे आहे अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेले आहे. शेती पिकाचं नुकसान झाले, जनावरात झाले, गोट्यात झाले, त्यानंतर सर्वच भाजीपाला पिके, फळबाग यांचंसुद्धा नुकसान झाले. तर याच्यासाठी शासनाने काल जो ज-, शासन निर्णय केला त्याच्यामध्ये एकशे अठ्ठावीस कोटी रुपये एकट्या परभणी जिल्ह्याला दिले. तर त्यामध्ये जून महिन्यामध्ये जी नुकसान झाली, ऑगस्ट असेल, त्यानंतर जुलै असेल, ह्या तिन्ही महिन्याचे नुकसान भरपाई मित्रांनो एक वेळेस भेटणार हे मात्र खरे की शेतकऱ्याकडून वाटत असेल की आता पुन्हा भेटेल, नाही मित्रांनो, तुम्हाला जर एकदा अनुदान भेटलं ह्या सीझनमध्ये तर ते एकच वेळेस ग्राह्य धरलं जाणार आहे. सेकंड टाईम दुसऱ्या शेतकऱ्याला देणार आहे, एकाच शेतकऱ्याला डबल अनुदान भेटणार नाही. हा एक, अ, गोष्ट मित्रांनो ह्या शासन निर्णयामध्ये सांगितलेली आहे. तसंच मित्रांनो, ह्या शासन निर्णयामध्ये, अ, शेतकऱ्याची संख्या किती ते तुम्हाला मी सांगतो. जवळपास मित्रांनो परभणी जिल्ह्यामध्ये, एकट्या परभणी जिल्ह्यामध्ये दोन लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना जी आहे ते नुकसान भरपाई भेटणार आहे. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो तिन्ही महिने येतं, जून, जुलै, ऑगस्ट महिने. त्याच्यामध्ये ज-, जून महिन्यामध्ये फक्त एकच शेतकऱ्याला नुकसान भरपाई दाखवण्यात आलेली आहे. तर जुलैमध्ये सत्याऐंशी हजार आहेत आणि पर ऑगस्ट महिन्यामध्ये सर्वात जास्त जवळपास एक लाख एकावन्न हजार चारशे बारा शेतकरी आहेत. तर यांना रक्कम किती भेटली आहे, एकशे अठ्ठावीस कोटी, अ, रुपये मित्रांनो यांना भेटलेले आहेत. जे पण बाधित शेतकरी आहेत त्यांना एकशे अठ्ठावीस कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. आणि विभागामध्ये सातारा आणि सांगली हे दोन जिल्ह्यांसाठी, साताऱ्यासाठी मित्रांनो एकशे बेचाळीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटली आणि सांगली जिल्ह्यासाठी तेरा हजार चारशे पंच्याहत्तर त्यांना एकूण रक्कम भेटली मित्रांनो सात कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये हे पुणे विभागामध्ये सातारा आणि सांगली जिल्ह्यात भेटले. आता तुम्हाला ही रक्कम कमी वाटत असेल पण ही बाकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये हे शेतकरी आहेत, अजून भरपूर शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्र्याण्णव टक्के पंचनामे झाले सुद्धा, उर्वरित जे सात टक्के पंचनामे मित्रांनो ते सुद्धा या आठ दहा दिवसामध्ये होतील. ही जी माहिती आपल्याला ही अजितदादा पवार साहेबांनी मा-, पाठीमागे माध्यमांशी सांगताना दिली होती की दसऱ्याच्या आधी सर्व बाधित जे शेतकरी आहेत, अतिवृष्टीकर आणि पुरांमुळे त्यांना नुकसान भरपाई भेटणार आहे. फक्त हेक्टरी किती भेटणार आहे मित्रांनो याच्याबद्दल शासनाने काहीच स्पष्टता दिली नाही किंवा कुठल्याच विभागाने सांगितलं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जर कुणी सांगत असेल की एवढे हेक्टरी इतके हजार रुपये भेटणार आहेत तर ही खोटी माहिती मित्रांनो. आपल्या चॅनलवर फक्त अधिकृत जी आरची जी माहिती असते, शासन निर्णय, तीच आपण ग्राह्य धरतो. तर मित्रांनो त्याप्रमाणे अजूनपर्यंत दहा हजार भेटणार का तेरा हजार सहाशे भेटणार आहेत, काही मेसेज व्हिडिओ, अ, फिरायला लागले तर हे तुम्ही पाहू नका, त्या चॅनलला अनसबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर अधिकृत माहिती तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो परभणी जिल्ह्यासाठी महाराष्ट्रातील एकट्या मराठवाड्याला जो जिल्हा आहे परभणी त्यासाठी सर्वात जास्त मंजूर कार्य झालेत. हीच माहिती, हे शासन निर्णय हाच झाला काल अठरा तारखेला. याच्या व्यतिरिक्त काही माहिती भेटणार नाही मित्रांनो. नवीन काय अपडेट आली मी तुम्हाला देईल लगेच तात्काळ. आपल्या अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.